नमस्कार प्रेक्षको, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बीड तालुक्यातील मुलीवर, म्हणजे बीड तालुक्यातील अल्पवयीन मुलीवर केजमध्ये अत्याचार करण्यात आला आणि या संदर्भामधला एक रिपोर्ट मराठी महाराष्ट्रनं काल सादर केला होता. मराठी महाराष्ट्रनं कालही सांगितलं होतं की या सगळ्या गोष्टींमध्ये कसून चौकशी आणि तपास करून जनतेसमोर माहिती आणली जाईल. मराठी महाराष्ट्रनं कसून सूत्रांच्या मदतीनुसार माहिती घेतली असता धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. सदरील मुलगी 14.5 वर्षाची आहे. ती बीड तालुक्यातील असून केज येथील एका वसतिगृहामध्ये ती राहत होती. तिथेच शाळेमध्ये सुद्धा होती. नववीमध्ये शिकत होती आणि याच मुलीवर केजपासून जवळच असलेल्या अंबाजोगाई रोडवर असलेल्या सुजित लॉजमध्येच अत्याचार झाला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे आणि तीही खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. पोलिसांनी या सगळ्या गोष्टी लपवून ठेवल्यात का, मी काल सवाल उपस्थित केला होता. प्रेक्षकांना माझं आवाहन आहे, व्हिडिओ आणि मी जे काही सांगतोय ते शांत आणि संयमानं ऐका, तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी कळतील, अन्यथा तुम्हाला हे सगळं खोटं वाटेल. मुळामध्ये मी कालच सांगितलं होतं की पोलिसांनी सुजितचं सुमित केलं. एवढी चूक नाही तर हॉटेलच्या पाठीमागं अत्याचार झाला अशा प्रकारची तक्रार पोलिसांकडे मुलगी देते, मग ती अशा प्रकारची चुकीची तक्रार का देते हा सवाल उपस्थित झाला आहे. आणि पुढच्या काही मिनिटांमध्ये त्या मुलीने या सगळ्या गोष्टी कोणाच्या दबावात येऊन केल्या आहेत का असा संशय उपस्थित झाल्याशिवाय राहत नाही. सदरील सुजित हॉटेलमध्ये हा प्रकार घडला असल्याची खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिलेली आहे. म्हणजे पोलिसांना जी काही फिर्याद मुलीने दिली ती फिर्याद कोणाच्या दबावापोटी दिली, कोणाच्या सांगण्यावरून दिली की असं असं लिही, अशा अशा प्रकारची तक्रार दे असं मुलीला सांगितलंय का, असा संशय मोठ्या प्रमाणावर बळावतोय. सदरील मुलीनं शाळेमधून कधी एक्झिट केली, म्हणजे कधी तिने वसतिगृह सोडलं, या संदर्भामध्ये माहिती घेण्यासाठी आम्ही केजमध्ये गेलो होतो. मुलीच्या फिर्यादीमध्ये असं म्हटलं आहे, मुलीचं असं म्हणणं आहे 21 सप्टेंबर म्हणजेच 21/9/2024 रोजी मी वसतिगृहाला सुट्टी असल्यामुळे तिथून निघून आईकडे गेले होते 21 तारखेला. त्याच्यानंतर ती असं म्हणते की त्यानंतर 24 तारखेला म्हणजे 24/9/2024 रोजी माझी आई मला माझ्या वसतिगृहामध्ये 10 वाजण्याच्या सुमारास आणून सोडले.
आणि आई गावाकडं निघून गेली. त्यानंतर थोड्याच वेळात म्हणजे 10 वाजून 15 मिनिटांनी त्या ठिकाणी सदरील आरोपी म्हणजे ज्याच्यावर हा गुन्हा दाखल केला आहे, ज्यांनी अत्याचार केला, तो 10 वाजून 15 मिनिटांनी वसतिगृहाच्या बाहेर आला आणि तो म्हणाला की तुझ्या मामाने सांगितलेलं आहे तुझी तब्येत खराब आहे आणि तुला केजच्या रुग्णालयामध्ये न्यायचं आहे, असं तो म्हणून त्याच्यासोबत असलेले एक साथीदार, त्या दोघांनी मला गाडीवर बसवून अंबाजोगाई रोडवर असलेल्या सुजित हॉटेलच्या पाठीमागे नेलं. त्यानंतर मुलीनं असं सांगितलं आहे की मी त्याला विचारलं की मला या ठिकाणी तू का आणलंयस, तर त्याने सांगितलं की तुला तुझ्या मामाने बोलवलं आहे म्हणून तुला आणलंय. त्यानंतर मुलगी असं म्हणते की मामा येत नाहीत, आता संध्याकाळ होत आहे, दिवसभर बसल्यानंतर आता मला कसं तरी होत आहे, मला तिकडे वसतिगृहामध्ये जायचं आहे, मामा काही आलेले नाहीत. त्यानंतर सदरील कोण मुलगा म्हणतो की माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि म्हणून त्याने सदरील हॉटेलच्या पाठीमागे नेऊन अंदाजे 9 वाजता माझ्यावर माझ्या मनाविरुद्ध अत्याचार केला असं त्या मुलीनं म्हटलं आहे. म्हणजे ही तक्रार फार संशयास्पद आहे आणि फार बारकाईनं यामध्ये लक्ष घालून कुठं कुठं वाचता येईल, कुठं कुठं या सगळ्या गोष्टी करता येईल यासाठी आणि अशा प्रकारची ही तक्रार आहे. म्हणजे यामधून आरोपी दाखवायचा आहे, अत्याचार झालाय दाखवायचा आहे, मात्र कुठे अत्याचार झालाय आणि कसा झालाय हे यामधून वगळायचं आहे. सकाळी मुलगी 10 वाजून 15 मिनिटाला त्या वसतिगृहामधून बाहेर पडते. त्याच्यानंतर ती मुलगी केज शहरापासून जवळच असलेल्या अंबाजोगाई रोडवर सुजित हॉटेलवर जाते आणि सुजित हॉटेलवर गेल्यानंतर तिथं दिवसभर बसून राहते का, म्हणजे इथं किती वेळ ती बसून राहिली असं अजिबात तक्रारीमध्ये लिहिलेलं नाही आहे, फिर्यादीमध्ये लिहिलेलं नाही आहे. दिवसभर बसल्यानंतर ती म्हणते की आता संध्याकाळ होत आहे आणि दिवसभर बसून आता मामा काही आले नाहीत आणि मला वसतिगृहामध्ये सोड. तेव्हा सदरील आरोपी मुलगा म्हणतो की माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि इच्छेविरुद्ध तो माझ्यावर अत्याचार करतो. त्याला जो साथीदार देणारा म्हणजे त्याच्यासोबत असणारा जो मुलगा आहे तो सकाळी आम्हाला सोडून निघून गेला होता असं सुद्धा या फिर्यादीमध्ये ती मुलगी म्हणते. आता दुसरीकडं वसतिगृहामध्ये आम्ही चौकशी करायला गेलो, त्यानंतर सदरील वसतिगृहामध्ये धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. काँग्रेस नेत्याचं हे वसतिगृह आहे आणि एका जबाबदार खासदाराचं हे वसतिगृह आहे आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची चौकशी न करता मुलीला आत बाहेर सोडलं जात असेल तर अत्यंत धक्कादायक ही सगळी बाब आहे.
याच वसतिगृहामधून मुलीच्या फिर्यादीवरून सांगण्यावरून 10 वाजता तो मुलगा घेऊन गेला. त्याचे कुठल्याही प्रकारची नोंद सदरील वसतिगृहामध्ये नाही. आम्ही विचारणा केली असता वसतिगृहाच्या ज्या वॉर्डन आहेत, अधीक्षक आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की सदरील मुलीनं आमच्याकडं 7/9/2024 रोजी एक अर्ज केला होता आणि मला घरी जायचं आहे. 7/9/2023 रोजी त्यांनी अधीक्षक मॅडम अमुक अमुक वसतिगृह आणि मला सुट्टी मिळण्याबाबत असा अर्ज लिहिला आहे आणि वरील विषय विनंती, मला माझ्या खाजगी कामासाठी सुट्टीची आवश्यकता आहे, तरी माझी सुट्टी मंजूर करावी, अशा प्रकारची विनंती अर्ज या मुलीनं केला असल्याचा सदरील वसतिगृहाच्या अधीक्षकांनी आम्हाला दिलेला आहे. हा अर्ज अवघ्या 3 ओळीचा अर्ज आहे आणि यामध्ये वरील विषयी विनंती, मला माझ्या खाजगी कामासाठी सुट्टी आवश्यक आहे. सदरील मुलगी नववीमध्ये शिकत आहे, तिचं खाजगी नेमकं काम काय आहे आणि ती कोणाबरोबर जाती हे विचारण्याचा पुरेपूर अधिकार तिथल्या वॉर्डनला आहे. आणि ती जर व्यवस्थित काम सांगत नसेल, तिचं कुठलं खाजगी काम आहे आणि ते जर न पटण्यासारखं काम असेल तर तिला रोखता येतं, तिला जाऊ दिलं जाऊ शकत नाही. ही जबाबदारी तिथल्या वॉर्डनची आहे आणि त्या वॉर्डन या मुलीला याच अर्जावरून थेट सोडून देतात. कधी? 8/9/2024 रोजी. त्याच्यानंतर मुलगी कधीही हॉस्टेलमध्ये परतली नाही अशी कुठल्याही प्रकारची नोंद नाही. म्हणजे 8 तारखेला मुलगी एक्झिट करते, सोडते वसतिगृह आणि 24 तारखेला ही घटना घडते. 21ला मी म्हणजे फिर्यादीमध्ये ती असं लिहिते की 21 तारखेला मी पुन्हा हॉस्टेलला आले, वसतिगृहामध्ये आले, मात्र इथं 8 तारखेला याच महिन्याच्या 21 सप्टेंबरला मी पुन्हा हॉस्टेलला आले असं सांगते. मात्र 7 सप्टेंबरलाच मुलगी निघून गेली, त्याच्यावर आल्या गेल्याची नोंद नाही आहे. आणि याच्याही पलीकडे जाऊन सांगायचं झालं तर वॉर्डन म्हणतात 8 तारखेला जेव्हा मुलगी निघून गेली तेव्हा 21 तारखेलाच नाही तर ती आजपर्यंत परत आलेली नाही, अशा प्रकारचं इथं जे आहे ते वॉर्डननं सांगितलेलं आहे. त्यामुळे मुलगी 7 तारखेपासून नेमकी कुठं होती, कोणाच्या सोबत होती, मामाकडं होती का आईकडं होती का तिथले एक त्यांच्या शाळेवर शिक्षक आहेत त्यांच्याकडे होती, म्हणजे तिथं एक प्राध्यापक आहेत, ते सुद्धा प्राध्यापक त्या मुलीला कधी कधी घेऊन जायचे, तिची सुद्धा नोंद म्हणजे प्राध्यापक कधी तिच्यासोबत घेऊन जायचे त्यांच्या घरी, त्याची सुद्धा नोंद वसतिगृहामध्ये नाही. याच मुलीची नोंद वसतिगृहामध्ये नाही असं नाही, तर वसतिगृहामध्ये गेल्या 2023 पासून आजपर्यंत नोंद नाही. म्हणजे घटना घडल्यापासून एक वर्ष म्हणजे 10 महिने अगोदर. आता तुम्ही या सगळ्या गोष्टी पाहू शकता, माझ्याकडे त्याचे पुरावे आहेत, मी सगळे नाव ब्लर करून फक्त तिथं तारीख दाखवेल तुम्हाला आणि ती तारीख तुम्ही स्क्रीनवर पहा. 3/10/2023ला हे रजिस्टर बंद पडलेलं आहे, म्हणजे तब्बल 10 महिने झालं हे रजिस्टर बंद आहे.
23, आता पुढच्या काही दिवसांमध्ये याला 10 महिने होतील. 23/10/2023 रोजी जाण्या येण्याची एंट्री बंद केलेली, म्हणजे रेकॉर्डच नाही. कुठलीही मुलगी कधी येते कधी जाते काहीही माहिती नाही, वॉर्डन त्याला विचारत नाहीत. असं या न नोंद घेण्याच्या सगळ्या प्रकारावरून आपण स्पष्ट म्हणू शकतो की वॉर्डन यांच्या या सगळ्या वागणुकीमुळे मुली कधीही जात असतील, कधीही येत असतील किंवा हॉस्टेलमध्ये कुणीही येत असेल, या सगळ्या प्रकाराला संशयाला वाव मिळणं अधिक बळ मिळतं. या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी घडतायत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे 8 तारखेला मुलगी एक्झिट केली असं इथं सांगितलंय, मात्र मुलगी फिर्यादीमध्ये म्हणते की मी 21 तारखेला पुन्हा एकदा, म्हणजे 8 सप्टेंबरला एक्झिट केल्याचा अर्ज आहे, आणि त्याच्यानंतर मुलगी 8 तारखेच्या 7 तारखेच्या नंतर कधी आली नाही असं वॉर्डनचं म्हणणं आहे. मात्र मुलगी फिर्यादीमध्ये असं म्हणते की मी 21 तारखेला पुन्हा हॉस्टेलला गेले होते, 8 सप्टेंबरला गेल्यानंतर मुलगी परत आली नाही असं वॉर्डनचं म्हणणं आहे. मात्र मुलगी म्हणते 21 सप्टेंबरला मी तिथं हॉस्टेलला गेले आणि त्यानंतर आरोपीने 24 तारखेला मला घेऊन गेलाय असं सुद्धा या ठिकाणी मुलीने सांगितलेलं आहे. अत्यंत धक्कादायक गोष्ट आहे. म्हणजे वसतिगृह, पोलीस प्रशासन, सदरील लॉजवाला, सुजित लॉजवाला हे सगळे या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्ड आहेत. म्हणजे सदरील वसतिगृहातल्या मुली धोक्यात आहेत, तिथल्या मुली अडचणीमध्ये आहेत. या सगळ्या गोष्टी अत्यंत गंभीर आणि धक्कादायक आहेत. सदरील मुलीची तक्रार नेमकी कुणी तिला लिहून दिली? आता मुलगी सज्ञान नाही आहे आणि ती अशा प्रकारची तक्रार देऊ शकते असं वाटत नाही, कारण फार मोठी तफावत आहे. मुलीकडून तक्रार लिहून घेतली खरी, मात्र इकडं वसतिगृहाची एंट्री कधी आहे, काय केलं, या सगळ्या गोष्टी म्हणजे गुन्हेगार जेव्हा चुका करायला लागतो ना आणि एक चूक करून अनेक चुका करतो ना, तेव्हा तो गुन्हेगार तात्काळ सापडतो. अशाच प्रकारचा हा सगळा प्रकार आहे. पोलिसांनी या सगळ्या गोष्टीमध्ये तपास योग्य पद्धतीने का केला नाही? वसतिगृहाच्या वार्डनला त्यांनी का विचारलं नाही की मुलगी कधी एंटर झाली, कधी बाहेर गेली आणि कधी आतमध्ये आली? या सगळ्या गोष्टी पोलिसांनी का चौकशी केल्या नाहीत? सगळ्यात महत्त्वाची आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे सदरील मुलगीचे वडील आणि त्या ठिकाणी नातेवाईक केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी गेले होते, तेव्हा सदरील सुजित हॉटेलचा मालक त्या ठिकाणी मुलीशी काय संवाद साधत होता. एक प्रसंग पोलीस ठाण्यामधला असा आहे की सगळे नातेवाईक बाहेर, पोलीस अधिकारी आणि सदरील सुजित हॉटेलचा मालक हा मध्ये चेंबरमध्ये होता, तिथल्या खोलीमध्ये होता, पोलीस ठाण्यामध्ये होता आणि त्याला बोलण्याची संधी तिथल्या पोलिसांनी का दिली हा सगळ्यात मोठा सवाल आहे. तो आरोपी नाही आहे, तो फिर्यादी नाही आहे, तो मुलीचा नातेवाईक नाही आहे, तो हॉटेल इन्व्हॉल्व म्हणजे तक्रारीनुसार हॉटेलचा काहीही संबंध नाही. असं असताना त्याला पोलिसांनी सदरील पीडित मुलीला बोलण्याची संधी कशावरून दिली? काय नेमकं शिजलंय, हॉटेलातच प्रकार घडलाय का आणि तो सगळा वाचवण्यासाठी सदरील हॉटेल मालक मुलीवर दबाव टाकत होता का? मुलीला दबाव टाकूनच ही सगळी तक्रार लिहून घेतली आहे का? हॉटेलच्या पाठीमागं अत्याचार झालाय असं सांग, अशा दबाव टाकणारी ही सगळी प्रक्रिया होती का? आणि त्याचसाठी पोलीस ठाण्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत सुजित हॉटेलचा मालक त्या ठिकाणी बसून होता का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं केज पोलिसांनी दिली पाहिजेत. केज पोलिसांनी आणि बीड पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांना मी मराठी महाराष्ट्र या मंचावरून आवाहन करतोय की केज पोलिसांनी सदरील मुलीवर अत्याचार करणाऱ्या लोकांना आणि अत्याचार करते वेळी त्या लोकांना आश्रय देणाऱ्या लॉज मालकाला सुद्धा याच प्रकरणामध्ये सह आरोपी करावं अशा प्रकारची मागणी याच मंचावरून केली जाते. हे अत्याचार घडवण्यामध्ये आणि अत्याचार करणाऱ्यांमध्ये सहभागी आहेत. जसे दोन सहआरोपी आहेत तसा हा तिसरा लॉजचा मालक सहआरोपी झाला पाहिजे अशा प्रकारची मागणी मराठी महाराष्ट्राच्या मंचावरून केली जाते. कारण खात्रीलायक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अत्याचार हा हॉटेलमध्येच घडलेला आहे. बनाव करून सदरील मुलीला दबाव टाकून चुकीची तक्रार दिली असल्याची माहिती आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. आणि एवढंच नाही तर सगळ्या घटना प्रक्रियेची एकच सुई आहे आणि ती सुईचं टोक फक्त आणि फक्त सदरील हॉटेलकडे जात आहे. हॉटेलमध्येच अत्याचार झाला आहे आणि या सगळ्या गोष्टी लपवण्यासाठी केज पोलिसांनी या हॉटेल मालकाला वाचवलंय आणि का वाचवलंय, कोणाच्या दबावासाठी वाचवलंय, हा सगळ्यात मोठा सवाल आहे. एखाद्या अल्पवयीन चिमुरड्या निराधार मुलीला अशा प्रकारे तिच्या अब्रूचे लक्तरे तोडली जाणार असतील तर अशा नराधम व्यक्तींना सहकार्य करणाऱ्या लोकांना सुद्धा सह आरोपी का करू नये असा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. सदरील मुलीनं फिर्यादीमध्ये लिहिलं आहे की आमचे वडील दारू पित असल्यामुळे 10 वर्षापासून मी मामाकडे राहते आहे आणि हा सगळा प्रकार याचाच गैरफायदा घेऊन आरोपीने केला आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. आणि याच आरोपीला सहकार्य करणारे पोलीस, तिथला लॉज मालक आणि तिथल्या वसतिगृहाचे वॉर्डन, वसतिगृहाचे संचालक, शाळेचे मालक, सदरील विद्यार्थीचे नातेवाईक प्राध्यापक हे सगळे जबाबदार आहेत का? या सगळ्यांना कायद्याच्या चौकटीमध्ये बसून यांचा कसून तपास करून दोषी असतील तर त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशा प्रकारचं आवाहन मराठी महाराष्ट्राच्या माध्यमातून केलं जात आहे. आणि हे सुटले तरीसुद्धा मराठी महाराष्ट्र आवाज उठवत राहील. सदरील केज पोलिसांनी हॉटेल मालकाला का सोडलं हा सगळ्यात मोठा सवाल आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये हॉटेल मालक हा दोषी आहे हे सिद्ध केल्याशिवाय मराठी महाराष्ट्र शांत बसणार नाही.